आज अर्धापूर शहरामध्ये बसवेश्वर चौक या ठिकाणी एक अज्ञात इसमाची डेड बॉडी आढळून आलेली आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी लीलावती हॉस्पिटलच्या समोर ही डेड बॉडी आढळून आलेली आहे. काही कार्यकर्त्यांनी आम्हाला कॉल केल्यावर आम्ही लगेच या ठिकाणी आलो. येऊन अर्धापूर पोलीस स्टेशनला सांगितलेलं आहे. या ठिकाणी डॉक्टर येऊन गेलेले आहेत, तसेच पोलीस कर्मचारीसुद्धा या ठिकाणी सुनील कांबळे हे सुद्धा आलेले आहे. इथं तरुणांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तुम्हाला हे क- तुमच्या निदर्शनात केव्हा आलं आणि कसं आलंय?
आमच्या निदर्शनात एक अर्धा तास झाला, आम्ही रस्त्यावरून जात असताना आम्हाला ते आढळून आलं. नंतर आम्ही आमचे मित्र आनंदराव शेषराव शिनगारे यांना लगेच तात्काळ कॉल केला. कॉल केल्यानंतर ते लगेच अ, त्या घटनास्थळी पोहोचले आणि त्यांची त्यांनी पुढची दखल काय आहे ते त्यांनी घेतलेली आहे.